Hey guys, Kunal Jagtap here and welcome to my YouTube channel. Hey guys, Kunal Jagtap here, welcome welcome back to my YouTube channel. आज आम्ही अजून एक व्हिडिओ करत आहोत. तर आज आता हा व्हिडिओ असा असणार आहे, हे challenge असं असणार आहे की हा तुम्हाला एक डेमो देतो मी. हा बॉल इथे ठेवायचा आहे आणि हा बॉलने फुंकर मारून हा बॉल या ग्लासमध्ये पडला पाहिजे आणि हे जे करू शकेल त्याला मिळणार आहे कॅश प्राइस जे असणार आहे पाचशे रुपये.
किती?
तर पाचशे रुपये माझ्या तिकडे राहिलेले आहेत.
ये पाचशे रुपये
Swapnil please,
ये पाचशे रुपये हम नहीं छोड़ेंगे.
thank you Vikram, thank you Vikram. तर हे काय कॅश प्राइस, हे कॅश प्राइस मी इकडे ठेवतोय, आपल्याला दिसलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तर हे इंडिव्हिज्युअल challenge असणार आहे आणि इंडिव्हिज्युअलला कॅश प्राइस मिळणार आहे. हे करण्यासाठी तुम्हाला मिळणार आहेत पंधरा सेकंड. पंधरा सेकंडमध्ये जो करू शकेल हे challenge कंप्लीट त्याला मिळणार आहे cash prize which is five hundred rupees. तर तर आणि एक एक गोष्ट एक गोष्ट मी तुम्हाला सांगायचं सांगितलं तर तुम्ही बघता इकडे डिशमध्ये तुम्हाला दिसतंय, तर ही घेतलेली आहे आम्ही पावडर. तर जो हे करू शकणार नाही त्याला बाकीचे सगळे टीम मेंबर्स थापणार तोंडाला पावडर. तर लुझरसाठी हे ठेवलेलं आहे आम्ही या व्हिडिओमध्ये, थोडंसं इंटरेस्टिंग वाटणार आहे. हे जर तुम्हाला आवडेल तर नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्टच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण आम्ही पनिशमेंट ठेवू मग चॅलेंजेससाठी. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूया. चला
हम रेडी.
आगे बॉल.
याला मला ग्रीन वाला बॉल दे. Green is my favourite colour.
Okay, तर स्वप्नील रेडी आहेस?
Okay.
Your time start now.
ठेवायला सगळ्यांच्याकडे
हो हो भाई, मेरे को ठीक मालूम है, मेरे को ठीक मालूम है.
लांब ठेवा ग्लास, लांब ठेवा.
Come on, come on, come on. Two seconds, two seconds, two seconds, one second.
Minus one.
ए नाही गेलाय बरोबर टायमावर गेला यार.
भाई
अरे माझं नशीब खराब आहे यार. हट.
खूप नशीब खराब आहे तुझं, पण तरी
मायनस बरोबर गेलं परत.
नाही अनिकेत बरोबर गेलाय.
नाही नाही, आपण एक काम करू, रिवाइंड कर, कॅमेरा रिवाइंड
नाही नाही नाही,
हा रिवाइंड कर, रिवाइंड कर, रिवाइंड कर.
कर.
A few moments later.
परत कशाला?
रिएक्शन
नाही नाही, आता परत
परत का तुला पाचशे रुपये द्यायचे?
परत नाही.
नाही, मी नाही, या असं असा गेम नाही.
थांबा थांबा, आता आता तर खरा गेम चालू झालाय.
कसरे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर कॅमेरामध्ये आम्ही बघितलेलं आहे.
हे काय नशीब खराब आहे रे.
डर मत तो, हर एक कुत्ते का दिन आता है.
हम शेर है, हमारा जमाना आएगा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तर भाई आम्ही कॅमेरा रोल बॅक करून बघितला, भाई एका सेकंडसाठी ह्यावेळेस गेलेला आहे.
अजून एक गेम असला ना, हे पाचशे रुपये कन्फर्म माझ्याकडे.
अरे तू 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 पहिला पहिला.
अरे
आणि
<laughs>
कशा दिसते माझे बाळ? अरे गोरा झाला.
अरे हो तो.
ट्रान्झिशन जेवली.
जेवण झालं का? हा.
हे बघा भाई, एक्साइटमेंट मध्ये ग्लास उलटा करशील तू.
ओके, तर हे घे तुझा बॉल आणि टायमर स्टार्ट होत आहे आता. गो.
ये.
ओहो, ट्रिक सांगितलेली आहे. ओहो ओहो, आता दाखवायला सोडून.
अरे यार.
अरे यार, फाईव्ह फोर थ्री टू.
अरे यार, अरे टायमर बघा, टायमर बघा. थ्री क्या बात है भाई.
पाचशे रुपये
गेले पाचशे रुपये.
घरातल्या घरात मला पाचशे रुपयाला लागलेला आहे. तर या challenge मध्ये विनर आहे.
एक तर जिंकली.
विनर होतो पण अजून बाकीचे
नाही, challenge संपलं.
पाचशे रुपये संपले, संपले
नाही, challenge संपलेलं नाहीये. आपण अजून एक प्राइज देऊया, कॅश प्राइज. आपण आता जो नेक्स्ट विनर असेल त्याला पण सेम कॅश प्राइज जाणार आहे. आलेली आहे रेश्माताई. रेश्माताई, तू तयार आहेस?
हो.
तू हलवायचं नाहीये, ते ते सगळं फिक्स्ड आहे. ठीक आहे, हा बॉल तुझा रेडी आहे. ठीक आहे, तुझा टायमर स्टार्ट झालेला आहे.
आहे.
दुसरा बॉल, दुसरा बॉल,
अरे बॉल दुसरा. ओके, गो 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 गो, घे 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 घे.
दुसरा बॉल.
हळू हळू.
हळूहळू, आरामात आरामात.
अरे अरे अरे, बॉलच पडतो खाली.
ओ.
घे.
हा.
जे ज्यांनी ज्यांनी इच्छा आहे त्यांनी पण इकडे इकडे या, इकडे इकडे या, ज्यांना ज्यांना इच्छा आहे. या या.
आवाज.
ओके,
इकडे यायला लागले माझ्याकडे.
ठीक आहे. आता आलेले आहेत आई साहेब. स्वप्नीलने सांगितलंय कसं करायचं.
हा, सांगितलं ना तुला ट्रिक, तशीच करायचं.
खालून फुक, खालून फुकायचं.
खालून फूक मारायची, खालून बॉलच्या खाली जाऊन खालून फूक मारायची जोरात फक्कन.
तुला पैसे मिळाले तरी ते मलाच मिळणार, त्यामुळे टेन्शन नाही मला. तू जिंकलीस तरी चालेल. हे घे हा तुझा बॉल आणि तुझा टाइम स्टार्ट होतोय आता.
आणि ती नोट मला भेटणार नाही.
गो.
जोरात जोरात आहे, जोरात फुका.
भाई, बॉल रेडी ठेव.
घे. अरे जोरात फुंक मारायची, जोरात, अजून जोरात, अजून जोरात. अरे ठीक आहे, जोरात मार.
दुसरा बॉल, दुसरा बॉल, दुसरा बॉल.
अरे बापरे, मस्त आहे. घे.
झाला टाइम.
ओ
आला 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 आला, काय संपला.
आता आईला गावाला कोण कोण येणार? सासूला धावायला सून धावत धावत.
ये.
आता आलेले आहेत आमचे साडू. साडू, माझ्या खिशातून पैसे नका काढू. चालू करा. पंधरा सेकंड झालेले आहेत. स्टार्ट. वाव, मस्त. साडू साडू आज उपाशी आहेत त्यामुळे आवाज निघत नाही.
जोरात फुका, जोरात.
वाट लागली.
सगळ्यात फास्टेस्ट चौथ्या सेकंदाला चौथ्या सेकंदाला त्यांनी के- अरे जाता कुठे इकडे? चौथ्या सेकंदाला त्यांनी केलेलं आहे. समजतं, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
मेवणी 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 दोघं पण विनर आहेत या challenge.
पैसे पैसे द्या.
पण सेकंड जास्त तुझे झाले ना, मी विनर आहे.
कमी.
तर अं, साडू, तुम्हाला पाचशे रुपये तुमचे विनिंग प्राइस असं दाखवा तिकडे आपल्या कॅमेरामध्ये. पाचशे रुपयाचे नोट आहे बघा. ओके कोमल, तुझे पाचशे रुपये तुला. ऑलराईट, तर साडूला पाचशे रुपये, कोमलला पाचशे रुपये. तर या चॅलेंजमध्ये विनर आहेत दोघं. अं, तर तुम्हाला खेळून कसं वाटलं हा गेम?
छान वाटलं.
छान वाटला, कारण की तुम्ही जिंकला म्हणून.
तुम्हाला कसं वाटलं कुणाला या गेमला स्पॉन्सर करून?
मला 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 खूप आवडला, इतका आवडला, इतका आवडला की मला परत आता मी डायरेक्ट पुढच्या महिन्यात व्हिडिओ शूट करणार आहे. माझे पैसे संपले. तर guys, thank you so much for watching my videos. तर असंच प्रेम देत राहा, असेच माझे व्हिडिओज पाहत राहा आणि stay tune for my next videos. तर आ, तुमच्याकडे काही चॅलेंजेस असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये सहभाग व्हायचा असेल, चॅलेंजेस आमच्यासोबत करायचे असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करा आणि कळवा. तुमचा जर ग्रुप असेल तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येऊन व्हिजिट करू आणि तुमच्यासोबत challenge करू. तर गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आता do like
तोपर्यंत
like, share subscribe.
and subscribe. Bye.